amravati शहरात चांगल्या दर्जाची गुणवत्तापूर्वक व दर्जेदार बांधकामे करण्यात येऊन आमदार सुलभा खोडके यांनी विशेष तत्वाने पुढाकार घेतला असल्याने शहरातील शासकीय इमारती व कार्यालय, महाविद्यालयातील जीर्ण व जुने बांधकाम, रुग्णालय बांधकाम तसेच शासकीय वसाहती यांचा कायापालट होताना दिसत आहे. या शृंखलेत राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात वर्ष 2024 ते 25 मधील पुरवणी अर्थसंकल्पात amravati मध्ये लोकनिर्माण विभागाशी संबंधित कामे करण्यासाठी 9 कोटींच्या निधीची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली आहे. यावर आमदार सुलभा खोडके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले.
amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांच्या प्रयत्नाने शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था परिसरात 200 प्रवेश क्षमतेच्या मुलांचे वसतिगृहासाठी पहिल्या टप्प्यात 2 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्युत व यांत्रिकी विभागाच्या नवीन इमारतीत उर्वरित बांधकामासाठी सुरुवातीला 7 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या पुरवणी मागणी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मंजूर केल्याबद्दल आमदार सुलभा खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांचे आभार मानित अभिनंदन केलेत. यासोबतच amravati मध्यवर्ती कारागृह परिसरामध्ये अधीक्षकांच्या निवासस्थानासाठी पहिल्या टप्प्यात 12,60,000 इतका निधी मंजूर करण्यात आलाय. या सर्व शासकीय आस्थापनाकरिता पहिल्या टप्प्यात निधी मंजूर झाल्याने लवकरच या लोकनिर्माण कार्याचा शुभारंभ होणार आहे. आगामी काळात अधिकाधिक निधी उपलब्ध करून amravati मधील शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये चांगल्या सुविधा निर्माण करण्यास आपले सर्वतोपरी प्रयत्न करू, असे आश्वासनही आमदार सुलभा खोडके यांनी दिलेत.